नमस्कार, Tasty Bite Recipe या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण साखर आंब्याची रेसिपी पाहणार आहे. या पद्धतीने केलेला साखर आंबा अगदी वर्षभर टिकतो, खराब होत नाही. आंब्याचा सीझन संपला तरी आपल्याला वर्षभर आंब्याची चव चाखता येते. आता साखर आंबा बनवताना शक्यतो कमी आंबट असणारी कैरी वापरायची आहे. असं केल्याने आपल्याला साखर कमी वापरावी लागते. चला तर आपण साखर आंबा बनवायला सुरुवात करूया. साखर आंबा बनवण्यासाठी इथं मी 2 किलो तोतापुरी कैरी घेतलेली आहे आणि ही कैरी जी आहे ती कडक आहे. कडक कैरीचा साखर आंबा अगदी छान होतो. आता इथं मी एका भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. आता त्यामध्ये सगळ्या कैऱ्या घालून 1 तास पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहे. 1 तास झालेला आहे. 1 तासानंतर पुन्हा मी ह्या कैऱ्या हाताने स्वच्छ अशा चोळून धुवून घेणार आहे. बघा या पद्धतीने म्हणजे कैरीला लागलेली सगळी घाण आहे ते निघून जाते. धुतलेल्या स्वच्छ कैऱ्या मी एका भांड्यामध्ये काढून ठेवल्या. आता ह्या कैऱ्या धुवून झाल्यानंतर पुन्हा मी कॉटनच्या कापडाने स्वच्छ अशा पुसून घेतलेल्या आहेत. सगळ्या कैऱ्या इथं मी याच पद्धतीने पुसून घेतल्या. आता ह्यातली एक कैरी घेतली आणि कैरीच्या देठाकडचा असा भाग कट करून घ्यायचा आणि कैरीची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. बघा या पद्धतीने इथं मी साल कटरने कैरीची साल काढून घेत आहे. कैरीची सगळी साल काढायची आहे. जर हिरवा भाग कैरीच्या वरती राहिला तर तो साखरांब्यामध्ये थोडासा काळसर दिसतो. यासाठी व्यवस्थित अशी कैरीची साल आपल्याला काढून घ्यायची आहे. बघा इथं मी कैरीची साल काढून घेतलेली आहे. अशाच पद्धतीने सगळ्या आंब्यांची मी इथं साल काढून घेतलेली आहे. आता आपण हे आंबे कट करून घेऊया. एक आंबा इथला मी घेतलेला आहे आणि या पद्धतीने असे त्याचे काप करून घेणार आहे. अगदी सहज मस्त असे ह्याचे काप निघत आहेत. अगदी कोयपर्यंत मी व्यवस्थित असे याचे काप करून घेतले. आता जी मोठा भाग आहे त्याचे मी आता इथं 3 भाग करून घेते. 3 भाग लाईन केल्यानंतर 1-1 इंचाचे असे आपल्याला मोठे काप करायचे आहेत. जास्त छोटे काप केले तर ते विरघळले जातात, यासाठी असे मोठे मोठे काप करायचे आहे. अशाच पद्धतीने मी इथं एक पूर्ण आंब्याचे काप करून घेतले. याच पद्धतीने सगळ्या आंब्याचे काप मी या भांड्यामध्ये करून घेतलेले आहेत. गॅसवरती एक कढईमध्ये मी पाणी गरम करायला ठेवलं आणि पाण्याला उकळी आली की त्या उकळीच्या पाण्यामध्ये सगळ्या आंब्याच्या फोडी आहेत त्या घालून घ्यायच्या. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Tasty Bite Recipe या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
आंब्याच्या फोडी आहेत थोड्याशा अशा पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायच्या आणि याला
फोडी ज्या आहेत त्या पाण्यामध्ये थोड्याशा मिक्स करून घेतल्या. फुल गॅसवरती एक उकळी आणायची आहे. तुम्ही पाहू शकता इथं उकळी आलेली आहे. लगेच उकळी आलेल्या पाण्यातनं गॅस बंद करायचा आणि फोडी आहेत त्या पाणी निथळून एका भांड्यामध्ये काढून घ्यायच्या आहेत.
फोडी आपल्याला जास्त शिजून द्यायच्या नाही आहेत, तर फक्त त्यातला आंबटपणा कमी होण्यासाठी आपल्याला पाण्यातून काढून घ्यायच्या आहेत. फोडी इथं मी एका भांड्यामध्ये सगळ्या काढून घेतल्या आणि जे पाणी शिल्लक राहिलेलं आहे ते थंड करून आपण याचा सरबत बनवू शकतो. फोडी आता इथं आंब्याच्या सगळ्या थंड झालेल्या आहेत. आता ज्या भांड्यामध्ये आपल्याला साखर आंबा बनवायचा आहे त्या भांड्यामध्ये मी सगळ्या आंब्याच्या फोडी घालून घेतल्या. आता ह्या 2 किलो आंब्याच्या कैरीच्या 1200 ग्रॅम फोडी होत्या, त्यामध्ये मी 800 ग्रॅम साखर घातलेली आहे. कैरीच्या आंबटपणानुसार साखरेचं प्रमाण थोडंफार कमी जास्त लागू शकतं. आता व्यवस्थित हलक्या हाताने या आंब्याच्या फोडींमध्ये आपल्याला साखर मिक्स करून घ्यायची आहे. इथं मी पाक न करता आपण मस्त असा साखर आंबा बनवणार आहे. 10 मिनिट मी तसंच ठेवलं होतं. 10 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता आंब्याच्या फोडीला साखरेचं पाणी सुटलेलं आहे. आता ही कढई मी गॅसवरती ठेवली. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवून आता आपण याचा साखर आंबा बनवून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असं पाणी जे आहे ते याला सुटलेलं आहे. आता या साखर आंब्यामध्ये मी 4 ते 5 इथं लवंग घालणार आहे. लवंग घातल्याने साखर आंब्याला अगदी छान अशी टेस्ट येते. तर तुम्ही पाहू शकता मस्त असं साखरेचं पाणी जे आहे ते आंब्याच्या फोडींना सुटलेलं आहे. अधूनमधून हलक्या हाताने आपल्याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे, कढईला खाली चिटकू नये म्हणून. तुम्ही पाहू शकता इथं साखर आंब्यातलं पाणी जे आहे तर बऱ्यापैकी आटलेलं आहे. आणखीन थोडंसं हा ओलसर आहे. बघा मी हलक्या हाताने इथं हे मिक्स करून घेत आहे. आता तुम्ही पाहू शकता इथं साखर आंब्यातलं सगळं पाणी आटलेलं आहे. आता यामध्ये मी 3 ते 4 हिरवे विलायची जाडसर बारीक पावडर करून घेतली आणि ती घालून घेतली आणि या साखर आंब्यामध्ये मिक्स करून घेतलेले आहे. आता आंब्याचं प्रमाण कमी जास्त असतं, त्यानुसार इथं आपल्याला वेळ थोडाफार कमी जास्त लागू शकतो. मला सगळा साखर आंबा तयार होण्यासाठी 40 मिनिट लागलेले आहेत. तुम्ही पाहू शकता मस्त असा साखर आंबा इथं आपला तयार झालेला आहे. आता मी गॅस बंद करून घेणार आहे आणि ही साखर आंब्याची कढई आहे ती गॅसवरून खाली उतरून पूर्ण अशी थंड करून घेणार आहे. आणि साखर आंबा थंड झाल्यानंतरच आपल्याला काचेच्या स्वच्छ अशा सुख्या भरणीमध्ये भरून ठेवायचा आहे, म्हणजे तो वर्षभर खराब होत नाही. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त असा साखर आंबा इथं आपला थंड झाल्यानंतर तयार झालेला आहे. थंड साखर आंबा मी काचेच्या भरणीमध्ये भरून घेतला. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त झालेला आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.